नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे मुख्यमंत्री योजना दूत, या योजनेवरती आपण आज बोलणार आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्याच्याशीच निगडीत आहे आणि थोडासा विषय आपण तो मिळता जुळता घेतला इथं की योजना दूत काय काम करणार आहेत. तर योजना दूत ही जी योजना सुरू केलेली आहे ही योजनांवर काम करण्यासाठीच आणि सरकारच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी या योजना दूत, मुख्यमंत्री योजना दूत यांची नियुक्ती केली जाणार आहे. तर यांना जे मानधन आहे ते त्यांना दहा हजार महिन्याला मानधन सुद्धा मिळणार आहे. त्यांचं काम काय आहे तर तळागाळात जाणे आणि योजनेचा लाभ कोण घेतंय आणि या योजनेचे पात्र आहेत का, जे लोक योजनेचा लाभ घेत आहेत ती सर्व माहिती घेणे आणि ती त्यांना जो ॲप दिलेला असणार आहे सरकारकडून त्या ॲपवर सर्व माहिती टाकणे, राज्य सरकारपर्यंत त्याची माहिती पोहोचवणे या योजना दूतचं काम असणार आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना खरंच या योजनेची गरज आहे आणि त्यांना लाभ मिळत नाहीये, कुठले कागदपत्र नाहीत त्यांच्याकडे किंवा त्यांना कोणी मदत करत नाही, तर हे लोक त्या लोकांना मदत करणार आहेत योजनेचा लाभ घेण्यासाठी. कुठलेही कागदपत्र त्यांच्याकडे नसतील तर ते कागदपत्र मिळवून देण्यासाठी. तर अशा प्रकारे सर्व जे योजना दूत असणार आहेत पन्नास हजार या जागा असणार आहेत. योजना दूतच्या ज्या जागा आहेत त्या पन्नास हजार आहेत, म्हणजे पन्नास हजार लोकांची योजना दूत म्हणून भरती होणार आहे. तर मी मानधन सांगितलंय दहा हजार आहे. त्याचबरोबर आता सध्या यांना दहा सध्या तरी यांना सहा महिन्यासाठीच नियुक्त केलं जाणार आहे. पुढचं माहित नाही पुढचं काय होईल, पुढे ते कंटिन्यू होतील का नाही ती माहिती आपल्याकडे नाहीये. पण सहा महिन्यासाठी या योजना दूत, मुख्यमंत्री योजना दूत यांना इथं काम करण्याची संधी मिळणार आहे आणि त्यांना दहा हजार मानधन सुद्धा मिळणार आहे. यांचं काम एकच असणार आहे, फक्त योजनांवर काम करणे, योजनांची माहिती देणे, जसं आपण करत आहोत सध्या योजनांची माहिती देणे, तसंच त्यांचं काम असणार आहे. पण ते ग्राउंड लेवलला घराघरापर्यंत जाणार आहेत आणि खूप सरकारचा चांगला निर्णय आहे. खरंच जे लोक योजनेचा लाभ घेत आहेत ते खरंच त्या योजनेच्या पात्र आहेत का, का ते पात्र नसतानाही योजनेचा लाभ घेत आहेत. जसं की मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये झालं, पात्र नसताना सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर त्यांचं सुद्धा आता ते सगळी माहिती घेणार आहेत की जर कोणी असं असेल की या योजनेमध्ये बसतच नाही किंवा या योजनेच्या पात्रच नाही आणि या योजनेचा लाभ घेतलाय कुठल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा, तर त्यांचे सुद्धा फॉर्म बाद करण्याचा अधिकार त्यांच्याकडे आहे आणि ती माहिती सरकारपर्यंत त्यांना पोहोचवायची आहे. तेव्हा नंतर त्यांच्यावर जे काही कारवाई आहे ते होईलच, जे लोक या योजनेच्या पात्र नाहीत आणि योजनेचा लाभ घेतला. सध्या तर त्यांना तेच काम दिलेलं आहे की तळागाळापर्यंत जाणे आणि या योजनेचे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेत खरंच त्या या योजनेच्या पात्र आहेत का, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे का, त्यांची सर्व डेटा, त्यांची माहिती सर्व घेणे आणि ते सरकारपर्यंत पोहोचवणे. तिथून पुढे सरकार जे काय असेल ते कारवाई त्यांच्या पद्धतीने करलं, आपण काही बोलायला नको. पण हा खूप सरकारचा चांगला निर्णय आहे आणि नक्कीच हे योजना दूत खूप चांगलं काम करतील आणि या सर्व ज्या काही योजना आहेत त्याला न्याय सुद्धा देतील आणि ह्या योजना तळागाळापर्यंत पोहोचतील. जसं मला वाटतंय की बाबा जर सरकार आपल्याला योजनेच्या मार्फत मदत करायला तयार आहे. तर या योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या पोहोचल्या पाहिजेत. पण माझं कसं आहे ना, मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून पोहोचतेय, पण मी घराघरापर्यंत नाही पोहोचू शकत महाराष्ट्रामध्ये एकटी. तर नक्कीच मला खूप आनंद आहे या योजना दूतची जी नियुक्ती सरकारने केलेली आहे. तर खरंच हा खूप चांगला निर्णय आहे आणि यांना कायमस्वरूपी सुद्धा करावं सरकारने, कारण का हे लोक चांगलं काम करतील आणि खरंच या लोकांनी काम करावं. तळागाळातल्या लोकांना, जे लोक खरंच योजनेच्या पात्र आहेत त्यांना याचा लाभ द्यावा, त्यांनाही न्याय द्यावा आणि या योजनांनाही न्याय द्यावा. कारण योजना तर आहेत बघा, खूप योजना आहेत, फक्त आपल्यापर्यंत त्या पोहोचत नाहीत बस. आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की योजना आहेत तर मग आपण का नाही लाभ घ्यायचा? गरजू लोकांनी योजनेचा लाभ घेतला पाहिजे. जे गरजू नाहीत ना ते या योजनेचा लाभ घेतात. हा, हे असं माझ्या माहितीमध्ये आहे. मी बघतीये योजनेचे पात्र आहेत ना त्यांना या योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे. तर नक्कीच ही माहिती खूप महत्त्वाची आहे. तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि मी जसं बोलले होते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर तुम्हाला पैसे आले का नाही आले का सर्व माहिती आप-, तुम्ही आपल्या या व्हिडिओवर टाकायची आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर नक्कीच तो व्हिडिओ पाहून घ्या. तिथं काही प्रश्न असतील तर विचारा, तसं सांगितलेलंच आहे मी त्याच्यामध्ये माहिती. आता मी हे एका स-, सर्व माहिती एका व्हिडिओमध्ये काय सांगतेय, कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, योजना दूत आणि त्याचबरोबर ही जी आपली अन्नपूर्णा योजना आहे, ह्या तिन्ही एकामेकांचे निगडीतच आहे. कारण का जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तुम्ही लाभ घेत आहात तर तुम्हाला या योजनेचा म्हणजे कुठला अन्नपूर्णा योजनेचा सुद्धा लाभ मिळणार आहे. आणि हे योजना दूत जे असणार आहे ते पण ह्याच्यावरच काम करणार आहे. जसं मी सांगितलंय मगाशी की हे काय करणार, घराघरापर्यंत जाणार आहे, त्यांना कामच दिलेलं आहे. जे आता तुमच्या विभागातला जो व्यक्ती असेल ना त्याची नियुक्ती केली जाईल, मग तुमच्याच विभागामध्ये तुमच्या घरापर्यंत तो व्यक्ती येणार ज्यांची कुणाची नियुक्ती होईल, आणि ते सर्व खरी माहिती तुमच्याकडनं घेणार आणि ती माहिती सर्व सरकारला देणार. हे त्यांचं मेन आत्ता तरी सध्या काम आहे आणि त्यांना सहा महिन्यासाठी नियुक्त केलेलं आहे. हे मी सांगितलंय तुम्हाला आधी, परत सांगते की त्यांचं मेन काम हेच आहे आता सध्या तरी, आणि त्यांना ह्या सर्व योजनांची माहिती पण त्यांना द्यायची आहे लोकांना आणि मदत पण करायची आहे. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून आपली माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.